आज कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथे दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती या सार्वजनिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात मागणीनुसार ढोल ताशे व बँड लावण्यासंदर्भात कार्यक्रम समन्वयक अजय पाटील सर यांना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशांत चौधरी, युवती जिल्हाध्यक्ष मोनालिका पवार, स्टेपिन कपले, मयूर पाटील, प्रतीक पाटील, पियुष पाटील, कृष्णा शिंपी, ऋषी वाणी, यश मावडे, सुनील जगदाळे, प्राजक्ता तायडे इत्यादी कार्यकर्ते व विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. नाव काय?
निशांत चौधरी, राष्ट्रवादी विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष म्हणून.
बरं बरं आज तुम्ही विद्यापीठाला भेट दिली, कोणत्या संदर्भात भेट दिली आज?
आज आम्ही अ, दरवर्षीप्रमाणे साजरे होणाऱ्या विद्यापीठात शिवजयंतीला जो कार्यक्रम आपला उत्साहात मोठ्या प्रमाणात पार पडतो, विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार ढोल ताशे व बँड लावण्याच्या मोठ्या प्रमाणात जल्लोष व्हायच्या कारणास्तव आम्ही अजय पाटील सरांना निवेदन दिलेलं आहे.
अ, काय उत्तर मिळालं सरांकडनं?
सरांचं म्हणण्यात आलं की आपण अ, दरवर्षीप्रमाणे अ, डो- ढोल वगैरे ताशे लावून आपण करू शकतो, पण बँडचं प- प- कार्यक्रमाची संस्कृती जपण्यामुळे आपण त्याला अ, पारंपरिक पद्धतीने पार पाडूया, तिच्यावर ढोल ताशे व मोठ्या प्रमाणात लावू.
त्यावर तुमचं विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे?
विद्यार्थ्यांची आम्ही लवकरच तिच्यावर संभाषण साधूया आणि काय होते पुढची भूमिका मांडू.
विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा व्यक्त केला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.